तर ही बघू शकता मित्रांनो, ही आहे आयुर्वेदिक लिंबाची काडी. तर या काडीने दात घासल्यानंतर बरेच असे फायदे आहेत. तोटा आपल्याला या काडीने दात घासल्यानंतर तोटा एक पण नाही, पण भरपूर असे फायदे आहेत. कारण मी स्वतः ही काडीने दात घासत आहे रेग्युलर, एक दीड वर्ष होत आलं मित्रांनो. ही काडी तुम्ही वापरा आणि या काडीने दात घासा, तुम्हाला एक नंबर फायदे होतील. तोंडाचा वास येणार नाही, दुर्गंध येणार नाही आणि ज्याला कोणाला पित्त असेल, पित्ताचा त्रास किंवा काही असेल तर त्यांचं पण एकदम ओके होत जाईल ह्या मित्रांनो, ह्या काडीने दात घासल्यानंतर. तर ही काडी जी आहे ही कुठेही असं आता शहरात उपलब्ध नाही आहे, पण असं गावाकडे मित्रांनो कोलगेट दुसऱ्या ज्या ट्यूब आहेत त्यांना खर्च करूच तर ही आयुर्वेदिक काडी आहे. ही आपल्या शेतात किंवा बांधावर असं रोडच्या कडेला लिंबाचं झाड असतं, ते आपली थोडी बारीक बघून एक काडी घ्यायची आणि तिला मित्रांनो असं चावायचं आणि तिला असा आकार आला ना असा ब्रशसारखा, तर असं घासायचं मित्रांनो. तर मित्रांनो ह्या काडीने दात घासल्यानंतर फायदा अनेक आहे. तोंडाचा वास येत नाही मित्रांनो. तुम्ही बघा, तोंडाचा जर खरंच दुर्गंध तुम्हाला वास घ्यायचा असेल तर स्वतःच बघा, असं करायचं, असा वास घेऊन बघायचं मित्रांनो, इतका घाण वास येतो तोंडाचा. तर ह्या काड्यानं जर घासलं ना, दात जर आपण घासले तर मित्रांनो ह्या काडीने तोंडाचा अजिबात दुर्गंध येत नाही आणि पित्त तर अजिबात होत तोंडाचा म्हणजे बरेच आजारापासून ह्या काडीने मुक्त होतं. तर मित्रांनो ही काडीची किंमत डॉक्टरांना विचारा, आयुर्वेदिक डॉक्टरांना लिंबाच्या काडीची. काही काही मित्रांनो याचा रस काढून पितात, लिंबाच्या पाल्याचा किंवा कडू रस. तर ही बरेच रोगावर चालणारं औषध आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हीसुद्धा लिंबाच्या काडीचा वापर करा आणि एकदम हे बघा स्वच्छ दात एकदम निघतात यांनी, तोंडाचा वास तर येत नाही, स्वच्छ दात आणि पित्त होत नाही. म्हणजे अशा बऱ्याच आजारापासून याच्यावर हे एकदम गुणकारी औषध आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. ही आहे लिंबाची काडी, तर कशी वाटली नक्की करा. तुम्ही पण दात घासा, तर एकदम मस्त आहे. मी पण घासतो, एक दीड वर्ष झालं मी यानेच दात घासत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. बाय.